भोपळ्याची भाजी चिरून ठेवलेली आहे. इथं उद्या आपल्याला भोपळ्याची भाजी करायची आहे, त्यासाठी इथं भोपळा चिरून ठेवलेला आहे. आज करत आहोत आपण भोपळ्याची भाजी. इथं कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. थोडेसे जिरे, थोडीशी मोहरी चांगली तडतडून घेऊ. तडतडल्यावर ताट हिंग घालू, थोडीशी कोथिंबीर, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडंसं व्यवस्थित हलवून घेऊ, मिक्स करून घेऊ. थोडंसं मीठ, थोडीशी हळद, थोडंसं तिखट. पुन्हा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी घालून शिजवून घेऊ. साखर घालू. पुन्हा व्यवस्थित मिक्स करू. घालून शिजवून घेऊ.
पहा आता आपली भाजी चांगली शिजलेली आहे, पाणी पण आटलेलं आहे. थोडंसं भोपळा पण मऊ झालेला आहे. पुन्हा एकदा हलवून घेऊ. भाजी आता गॅस बंद करून घेऊ. नमस्कार कर बाय बाय, बाप्पाला नमस्कार कर. हां कर की नमस्कार, पुढे जाऊन नमस्कार कर. हां नमस्कार कर. हां कसं झालं उपीट? छान बोल की. केळ कसं आहे बाळ?
काय?
आता मी ice cream काढत आहे. नाही एवढं झालं, थोडंच झालंय. बघा ice cream कसं घट्ट झालेलं आहे. आणवीला देत आहे ice cream मी. हे बघा मी 2 ice cream घेतलेलं आहे, एक आणवीला आणि एक मला, आणि एवढं ice cream उरलेलं आहे. हे आईसाठी राहू दे. आज चपाती, वांग्याची भाजी आणि भोपळ्याची भाजी आहे जेवायला जेवणारा. तुम्ही पण या माझ्याबरोबर जेवायला.